खेळणारे त्याच्यासोबत सुंदर असा वासरू पब्लिक रे, तिकडे देखील डावीला सुंदर गाडी आणि योगेश्वर पाटील यांच्याकडनं दोनशे रुपयाचं इनाम आलेलं आहे. आणि भरत नागो भरत नागोशेठ मात्रे कशुले भिवंडीकरांचा हजार सीसी सरदार बिंजोरच्या गुलालाचा मानकरी पाचशे रुपयाचे इनाम. इकडनं. निधी धनाजी पाटील दहिसर हे देखील बिंजोरच्या गुलालाचे मानकरी दोनशे रुपयाचे इनाम आलेलं, आपलं अभिनंदन आहे. जय वाघेश्वर प्रसन्न देसाई विरुद्ध श्री गणेश प्रसन्न वरालदेवी प्रसन्न तडाली भिवंडी. अरे गाड्या सुटल्या बघा पायथ्यावरना, गाड्या सुटल्या बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावरना. डावीला सुंदर गाडी पळते बघा, टिटवी सोबत मथुरे, इकडे देखील उजवीला सुंदर गाडी पळते बघा. श्री नरेंद्र शेठ कुमारे कुमारे नेरळकरांची गाडी, कुणाच्या नशिबी गुलाल. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे, सुंदर लढत आहे बघा. समोरच्या प्रेक्षक सावचित्त थांबा. मथुर की टिटवी, इकडे की सुंदर गाडी पळते लढत. आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड विजय. धन्यवाद.
आई गावदी प्रसन्न खूप कियान सतीश बांधणे आंबेशू चिंचवली सर उजवी दोन मधले अकरा हजार रुपये. आई गावदी प्रसन्न कियान सतीश बांद्रे आंबेशू चिंचवली सर उजवी दोन मधले अकरा हजार बरोबर रक्कम ठेवली.